नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूरातील गाव भागात असलेल्या रत्नापूर चौक शेजारील भावसार भवनात नवरात्र उत्सवानिमित्त आज दुर्गाष्टमी निमित्त श्री हिंगलाज माता मंदिरात आज सायंकाळी 6 वाजता अमोल पाठक महाराज यांच्या मंत्र उच्चारात सामुदायिक श्री सुक्त हवन सेवा करण्यात आली. या सामुदायिक सुक्त हवनात भावसार समाजातील श्री व सौ सोबतच मित्र परिवारातील श्री व सौ जोडीने हवनात भाग घेऊन पाठक महाराज यांच्या मंत्र उच्चारात सामुदायिक सुक्त हवनात आहुती देण्यात आली. या सामुदायिक सुक्त हवनास लागणारी सामग्री तेरकर परिवाराच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आली. हे सामुदायिक सुक्त हवन यशस्वी करण्यासाठी पंकज तेरकर गेल्या 5 ते 6 दिवसापासून परिश्रम घेत होते. सुक्त हवन संपन्न झाल्यानंतर पाठक परिवाराचे नवरात्र उत्सवाच्या वतीने अमोल तेरकर यांनी शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
मयि सन्निधत्स्व.
मयि सन्निधत्स्व.
आनंद.
आनंद.
कर्दम.
कर्दम.
श्रीद.
श्रीद.
चिकलीत.
चिकलीत.
इति विश्रुतः.
श्रुतः.
ऋषयः. श्रियपुत्राश्च.
श्रियपुत्राश्च.
मयि श्रीर्.
मयि श्रीर.
देवी देवता.
देवी देवता.
ऋण.
ऋण.
रोगादि.
रोगादि.
दारिद्र्यं.
दारिद्र्यं.
पापञ्च.
पापञ्च.
अपमृत्यवः.
अपवृत्य.
येन सौख्यं लभाम्यहम्.
लभाम्यहम्.
अश्वदायै.
अश्वदायी.
गोदायै.
गोदायै.
धनदायै. महाधने. धनं मे लभतां देवी. सर्वकामांश्च देहि मे. पुत्रपौत्रं धनं धान्यम् हस्त्यश्वा दिगवे रथम् प्रजानां भवसि माता.
कंप्लीट 70.
आयुष्मन्तं
संकल्प 108चा होता.
करोतु मे धनमग्निर धनं वा.